Simba एवढ्या गर्दीत का उभा आहे? नक्की कुठे गेलाय सिम्बा आणि इथे काय सुरू आहे? थांबा थांबा, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तर सिम्बा आज आला आहे नागपूरमध्ये. सिम्बाच्या सोबत असलेल्या या ताईचं नाव आहे राधा. राधा एक साधी गृहिणी आहे. राधा आणि तिच्यासोबत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या तीन हजार महिलांनी सहा महिन्यांमध्ये महिला सन्मान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन केली आहे. महिलांची बँक, तेही फक्त सहा महिन्यात. तुम्हाला सुद्धा नवल वाटलं ना? सिम्बाला सुद्धा वाटलं. पण जेव्हा राधाने सिम्बाला सांगितलं की तिच्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या तीन हजार महिलांनी आपले लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा करून सहा महिन्यांमध्ये ही बँक स्थापन केली आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी तीस लाखांचा निधी उभा केलाय, ज्या निधीतून आता या लाडक्या बहिणी उद्योग आणि छोटे व्यवसाय सुरू करणार आहेत. राधाचे हे शब्द ऐकून सिम्बाच्या डोळ्यात आश्चर्य आणि प्रेरणा एकत्र दिसलेत, कारण राधाच्या शब्दांमधून सिम्बाला समजलंय की हेच तर आहे खरं सक्षमीकरण, जे फक्त शब्दात नाही तर प्रत्यक्षात आहे. त्याचंच उदाहरण आहे राधा आणि तिच्यासोबतच तीन हजार लाडक्या बहिणींनी उभारलेलं हे नागपूर पॅटर्न. या बहिणींना पाहून शेवटी सिम्बा एकच गोष्ट म्हणाला, हार्टफेल्ट thanks Devabhau, या महिलांच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी.